Ola आणि उबेर ही नावं तर तुम्ही ऐकलीच असाल. Ola किंवा उबेरवर काम करणं म्हणजे स्वतंत्र व्यवसाय, पण बरेच ड्रायव्हर समजतात की कंपनीकडून TDS कापला तर जातोय म्हणजे आपल्याला टॅक्स भरायची गरज नाही. पण हाच गैरसमज ड्रायव्हर्सना इन्कम टॅक्स नोटिसेसपर्यंत घेऊन जाऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, मी CA Dipak Patre. आजच्या केस स्टडीच्या मालिकेत आपण पाहणार आहोत की Ola आणि उबेर ड्रायव्हरचं जे टॅक्सेशन आहेत यातले काय कंप्लायन्सेस आहेत, त्याचे काय चॅलेंजेस येऊ शकतात, त्याचबरोबर ह्याच्यामध्ये GST कसा अप्लाय होतो, त्यात TDS कशा पद्धतीने कन्सिडर केला जातो आणि काही रिअल केस केस स्टडीज किंवा केस एक्झाम्पल्स. भारतात सुमारे पंचवीस लाख Ola आणि उबेरचे ड्रायव्हर आहेत. Ola Uber हे फक्त ॲग्रिगेटर आहेत. गाडीचे मालकत्व आणि कमाई म्हणजे ओनरशिप आणि त्याचं जे इन्कम आहे हे पार्टनरचं म्हणजे त्यांचे जे पार्टनर्स आहेत त्यांचं मानलं जातं. पण इथे टॅक्स सिस्टम खूप कॉम्प्लेक्स आहे. काय घडतं जेव्हा Ola आणि उबेरच्या राईट्सवरती GST बघायला गेलं तर एक पाच टक्के GST लागू होते, पण ही GST कंपन्यांकडूनच गव्हर्नमेंट वसूल करते. आर सी एम म्हटलं जातं, रिव्हर्स चार्ज मेकॅनिझम थ्रू. ड्रायव्हरला GSTचं रजिस्ट्रेशन आवश्यक असतं, पण त्याच्यासाठी एक अट आहे की जर तुमचा टर्नओव्हर, अॅन्युअल टर्नओव्हर हा वीस लाखांपेक्षा जास्त झाला की Ola Uber ड्रायव्हर्सना मिळणाऱ्या पेआउट्सवरती TDS deduct होतं. ते कदाचित एक टक्के दोन टक्के डिपेंड ऑन एंटिटीवरतीच असतं. हा TDS twenty six A एसमध्ये दिसतो, पण ड्रायव्हरला याची माहितीच नसते. अॅन्युअल इन्कम जर अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला I T R भरणं हे कंपल्सरी आहे. आणि आय अनेक ड्रायव्हर्सला फक्त कॅश इन्कममुळे, त्यांचं कॅश इन्कम असल्यामुळे ते अंडर रिपोर्टिंग करतात, दाखवतच नाही. त्यामुळे बरेचसे असे प्रॉब्लेम्स होतात आणि त्यांचं इन्कमच डिक्लेअर होत नाही. I T आरमध्ये इन्कम डिक्लेअर न झाल्यामुळे बऱ्याच वेळेला त्यांना लोन भेटत नाही, बरेचसे गोष्टी फायनान्शियल इन्स्टिट्यूशनमध्ये ते दिसतच नाही. अशामुळे बरेचसे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. रिअल केस एक्झाम्पल, मुंबईतील एका उबेर ड्रायव्हरची वार्षिक कमाई होती जवळपास सात लाख रुपये. Ola उबेरने त्या कमाईवरती TDS कापलं, त्याचबरोबर GST आणि टी सी एस ही सरकारकडे भरला, पण ड्रायव्हरने I T आरच फाईल केला नाही. मग आता याच्यामध्ये काय झालं, ए I S आणि ट्वेंटी सिक्स ए एस ह्या सगळ्या ज्या पोर्टलवरती, इन्कम टॅक्सच्या पोर्टलवरती तुमची सगळीच्या सगळी माहिती दिसते. मग टॅक्स डिपार्टमेंटनी एक नोटीस पाठवली आणि शेवटी त्या व्यक्तीला हे बिलेटेड रिटर्न फाईल करावं लागलं. त्याचबरोबर त्याला पंचेचाळीस हजाराचा टॅक्स इंटरेस्टही भरावा लागला. त्याच्यामध्ये त्याला ड्रायव्हरला टॅक्सेशनमध्ये काय चॅलेंजेस येतात, तर अजून ज्या पद्धतीने ह्या सेक्टरमध्ये टॅक्स अवेअरनेस पाहिजे तो नाही आहे. त्याचबरोबर जे काही आपण कॅश पेमेंट्स करतो ड्रायव्हर्सना ते अंडर रिपोर्ट करतात, दाखवतच नाही. त्याचबरोबर इन्कम टॅक्स आणि GST हे दोन्हीच्या दोन्ही गोष्टी यांना पाहावं लागतात. रेकॉर्ड किपिंग ही लोकं ठेवत नाही, जसं ई एम I असेल, पेट्रोल मेंटेनन्स असतील, त्याचबरोबर इतर काही खर्च जे डिडक्ट होऊ शकतात हे ठेवलं जात नाही. त्याचबरोबर इन्कम टॅक्समध्ये खूप इम्पॉर्टंट सेक्शन्स आहेत, forty four A D, forty four A E, म्हणजे ह्याचा सा-, ह्या सेक्शनचा फायदा घेऊन तुमचा रिटर्न इन्कम डिक्लेअर करून तुमचं इन्कम कमी दाखवलं जाऊ शकतं.
पण हे सगळं न केल्यामुळे तुम्हाला इन्कम टॅक्स आणि जी एस टीचे वेगवेगळे कंप्लायन्सेस येऊ शकतात. आता जसं ह्या सेक्टरमध्ये जसं तुमचं एखादं रिपेअर असेल, इन्शुरन्स असेल, फ्युल असेल, ई एम I असेल, ह्या सगळ्याच्या सगळं तुम्ही डिडक्शन घेऊ शकता. जर तुमचं we turn over हा वीस लाखापेक्षा जास्त असेल तर ह्यामध्ये तुम्हाला जी एस टी रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. हे अजून बऱ्याच लोकांना माहितीच नाही. त्यामुळे सी ए कडून बेसिक गाईडलाईन्स घेतल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाही. मित्रांनो, Ola Uber driver असणं म्हणजे स्वतंत्र व्यवसाय करणं आहेच आणि व्यवसायातल्या कमाईसोबतच तुम्हाला इन्कम टॅक्स भरण्याची पण जबाबदारी येते. जसं TDS असेल, GST असेल, टी सी एस असेल आणि I T R filing असेल, या गोष्टी सगळ्याच्या सगळ्या नीट सांभाळल्या पाहिजेत, नाहीतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून नोटीस येण्याचे चान्सेस खूपच आहे. आता ह्या केस स्टडीमधून आपण काय शिकतोय, तर ह्या केस स्टडीमधून हे समजतंय की हा जो वर्ग आहे, जो Ola Uber मध्ये जो काम करणारा जो हा वर्ग आहे, गिगा वर्कर्स म्हणून म्हटलं जातं, ह्या वर्गाकडे अजून ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीचा अवेअरनेस नाही आणि त्यामुळे यांना भविष्यामध्ये इन्कम टॅक्सच्या नोटिसेस येण्याचे खूप चान्सेस आहेत. मग अशा वर्गांसाठी मी अपील करतो की जर तुमचा इन्कम जर एक सात लाख, पाच लाख किंवा अडीच लाखाच्या वरती जात असेल तर तो तुम्ही ॲटलिस्ट एका टॅक्स कन्सल्टंटकडून किंवा चार्टर्ड अकाउंटंटकडून तो व्हेरीफाय करून घ्या आणि जर तुमच्या केसेसमध्ये इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करणं गरजेचं असेल तर ते फाईल करा आणि फ्युचरमध्ये येणाऱ्या लिटिगेशनपासून वाचा. जर तुमच्यापैकी काही लोक जर या व्यवसायामध्ये काम करत असतील आणि त्यांना खूप सारे प्रश्न असतील तर त्यांनी कमेंटमध्ये ते सांगावे, मी त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.